Hello students, be scholar या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. मराठी हा भाग आपण सोडवलेला आहे, त्यामधील विभाग दुसरा गणित आता आपण सोडवूया. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पंचावन्न हजार सहाशे ब्याण्णव ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्नामध्ये बेरीज करायची आहे, ती बेरीज येते पर्याय क्रमांक एक, अठ्ठेचाळीस हजार सहाशे दोन. पुढं बेरीज करायची पण अपूर्णांकाची करायचे, ते आपण करूया. छेद समान आहे यांचा, त्यामुळे छेद समान असेल तर काय होईल, फक्त अंशाची बेरीज होईल. म्हणजेच काय, यांचा छेद समान आहे त्यामुळे एकच छेद घ्यावा लागतो आणि वर अंशांची बेरीज होते. यांची बेरीज केली असता एकोणचाळीस छेद वीस. पर्याय तीन. चार मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? चार मीटर म्हणजे चारशे सेंटीमीटर, कारण एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात. मेहताबने झेंडूची करंडी पाचशे रुपयांना विकत घेतली आणि अडीचशे रुपये नफा मिळवण्यासाठी त्याला ती किती रुपयांना विकावी लागेल? पाचशे रुपयांना घेतली आणि अडीचशे रुपये नफा मिळवायचा आहे, म्हणजे नफा अधिक ही घेतलेली खरेदी किंमत केली तर आपल्याला विक्री किंमत मिळते. खरेदी किंमत आहे पाचशे रुपये आणि नफा अडीचशे रुपये मिळवायचा आहे, तर विक्री किंमत आपल्याला काढायची आहे. तर नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, म्हणून विक्री किंमत बरोबर काय होईल मग, नफा अधिक खरेदी किंमत. नफा किती आहे दोनशे पन्नास, खरेदी किंमत आहे पाचशे, म्हणजे विक्री किंमत किती करावी लागेल अडीचशे रुपये नफ्यासाठी सातशे पन्नास रुपये. अशा प्रकारे सोडवता येतं आणि तोंडीही सोडवता येईल आपल्याला. पर्याय दोन, खालील आकृतीतील कोनाचा प्रकार ओळखा. हा नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणजेच तो कोणता असणार आहे, काटकोन आहे. बत्तीस व प्रश्न क्रमांक तेहतीस, चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. ही माहिती तुम्ही अगोदर पाहून घ्या. आणि इथं फळांची नावे आहेत, ऋतू आहे आणि त्याचं उत्पादन वर्षभर आहे की उन्हाळा पावसाळा या ऋतूनुसार आहे, यांचं तिथं तक्ता दिलेला आहे. कोणत्या फळाचे उत्पन्न वर्षभराचे दिलेले आहे? तर केळी हे वर्षभरासाठी म्हणजे सर्व ऋतूंसाठी याचं उत्पादन दिलेलं आहे. सर्वात कमी उत्पन्न कोणत्या फळाचे आहे? सर्वात कमी उत्पन्न सफरचंद या फळाचे आहे. संख्या अक्षरात लिहा. तर ही संख्या वाचता येईल आपल्याला अक्षरामध्ये आठ अब्ज पाच कोटी चौऱ्याऐंशी लक्ष तेहतीस हजार दोनशे अकरा. पर्याय क्रमांक तीन.
शाळेच्या वाचनालयात ब्याण्णव हजार सातशे साठ पुस्तके आहेत. त्यापैकी सतरा हजार आठशे बासष्ट पुस्तके विज्ञानची आहेत, तर इतर पुस्तके किती? या ठिकाणी आता आपल्याला इथं वजाबाकी करावी लागेल. एकूण पुस्तके वजा विज्ञानाची पुस्तके. अशा प्रकारे आपण एकूण पुस्तके वजा विज्ञानाची पुस्तके केलं असता आपल्याला उत्तर मिळणार आहे चौऱ्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याण्णव पुस्तके इतर पुस्तके आहेत. इथं पर्यायामध्ये पाहिलं तर चौऱ्याहत्तर हजार नऊशे एकोणनव्वद दिलेलं आहे, तर इथं नऊशे अठ्ठ्या आठशे अठ्ठ्याण्णव असायला पाहिजे. एक छेद चार या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे? दोन छेद आठ म्हणजेच काय एक छेद चार आणि तीन छेद बारा म्हणजे एक छेद चार. या दोन्ही दोन्ही ऑप्शन एक छेद चार या अपूर्णांकाशी सममूल्य आहेत. यापैकी कोणतंही ऑप्शन लिहिलं तरी आपलं उत्तर बरोबर असेल. अडीच वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटे झाले? अडीच वाजले म्हणजे दोन वाजून तीस मिनिटे झाले. साठचा शेकडा पंचवीस किती? आता साठचे पंचवीस टक्के म्हणजे किती ते आपल्याला काढायचं आहे. साठचे म्हणलेलं आहे, चे म्हणलं की गुणाकार आणि शेकडा म्हणजे भागिले शंभर. साठचे पंचवीस शेकडा म्हणजे पंचवीस छेद शंभर. आपण आता यांचा पाचने जर आपण भाग दिले, पाच पाचे पंचवीस, पाच दोन्ही दहा, राहिले काय वर सहा गुणिले पाच छेद दोन. परत दोनने भागूया, बेत्रिक सहा म्हणजे तीन गुणिले पाच बरोबर पंधरा. साठचे पंचवीस शेकडा म्हणजे किती झाले? पंधरा. पर्याय दोन. एका रेषेला लंब असणाऱ्या दोन रेषा परस्परांना समांतर असतात. शहाण्णव लाख छत्तीस हजार आठशे ब्याण्णव या संख्येतील आठची स्थानिक किंमत किती आहे? आठ या शतक स्थानी आहे, त्याची किंमत असणार आहे आठशे. पुढील प्रश्नामध्ये पहा, चौकट दिलेली आहे आणि गुणिले पंचेचाळीस बरोबर उत्तर आलेलं आहे. तर या चौकटीच्या जागचा अंक काढण्यासाठी ही गुणिले पंचेचाळीस बरोबरच्या पलीकडे आपल्याला आणायचं आहे, म्हणजे भागिले पंचेचाळीस होईल, तेव्हा आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजेच काय दोन हजार दोन हजार दोनशे पन्नास भागिले पंचेचाळीस बरोबर काय होईल? नवा पाचशे पंचेचाळीस, वरती पण नऊनेच भाग द्यायचा आहे. नऊ दोन्ही अठरा, राहिले चार, नवा पाचशे पंचेचाळीस, शून्य शून्य. दोनशे पन्नास भागिले पाच यांचा जर भागाकार केला तर तो येईल पन्नास. म्हणजेच या चौकटीच्या जागी किती अंक येईल? पन्नास. पर्याय क्रमांक एक. सतरा छेद बेचाळीस हा कोणत्या प्रकारचा अपूर्णांक आहे? अंशापेक्षा छेद मोठा आहे म्हणजेच तो छेदाधिक अपूर्णांक आहे. कोणत्या महिन्यात एकतीस दिवस नसतात? या पर्यायामधील सप्टेंबर या महिन्यामध्ये एकतीस दिवस नसतात. इतर जे दिलेले आहेत त्यांच्यामध्ये एकतीस दिवस असतात. मुद्दल आहे आठशे, मुदत आहे पाच, दर आहे सहा, तर सरळ व्याज किती? या ठिकाणी आपल्याला सरळ व्याजाचा सूत्राचा वापर करायचा आहे. सरळ व्याजचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. त्यामध्ये किमती ठेवूया आपण. मुद्दल आहे आठशे, दर आहे पाच आणि दर आहे सहा.
आणि काळ आहे पाच वर्ष भागिले शंभर. शून्य शून्य कॅन्सल केले तर वरती राहतात काय, आठ गुणिले सहा गुणिले पाच. यांचा जर आपण गुणाकार केला तर आपला गुणाकार येईल दोनशे चाळीस. म्हणजे सरळ व्याज किती झालेला आहे दोनशे चाळीस. पर्याय तीन. पाच बाजू बंदिस्त असणाऱ्या आकृतीस किती शिरोबिंदू असतील? पाच बाजू बंदिस्त असणारी बाजू आकृती म्हणजेच पंचकोन असणार आहे आणि याला शिरोबिंदू असतात पाच. एक ते शंभर संख्यात एक हा अंक किती वेळा येतो? एक ते शंभर या संख्यामध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो. तीनशे अठ्ठेचाळीस भागिले सहा. सहाने जर तीनशे अठ्ठेचाळीसला भागले तर आपला भागाकार येतो अठ्ठावन्न. खालीलपैकी कोणता दशांश अपूर्णांक आहे? खालीलपैकी तेहतीस छेद दहा हा दशांश अपूर्णांक आहे. दोन रीम म्हणजे किती डझन कागद? दोन रीम म्हणजेच चाळीस दस्ते आणि एका दस्तमध्ये असतात दोन डझन कागद, म्हणून चाळीस दस्ते गुणिले दोन डझन जर आपण केलं तर आपल्याला उत्तर मिळेल चाळीस गुणिले दोन बरोबर ऐंशी डझन. म्हणजे दोन रीम म्हणजे किती डझन कागद, तर ऐंशी डझन कागद. पर्याय आहे चार ऐंशी. अभिजितने चार रुपयास एक याप्रमाणे आठ डझन पेन खरेदी केले व सर्व पेन पाचशे रुपयांना विकले तर त्याला किती रुपये नफा झाला? आठ डझन पेनाची चार रुपयाप्रमाणे किती खरेदी किंमत होते ते अगोदर काढूया. आठ डझन म्हणजेच किती पेन? आठ डझन बरोबर आठ गुणिले बारा म्हणजेच शहाण्णव पेन. आता एक पेन त्यांनी चार रुपयास एक या खरेदी केलेली आहे, म्हणून शहाण्णव पेनाची किती किंमत होते? शहाण्णव गुणिले चार जर आपण केलं तर ते होतात तीनशे चौऱ्याऐंशी रुपये. म्हणजे त्याने आठ डझन पेना तीनशे चौऱ्याऐंशी रुपयास खरेदी केलेल्या होत्या आणि विकल्या किती? पाचशे रुपयांना. म्हणून त्याला नफा किती काढूया आपण. नफा बरोबर काय आहे? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे पाचशे, खरेदी किंमत आहे तीनशे चौऱ्याऐंशी. यांची जर वजाबाकी केली तर एकशे सोळा रुपये उत्तर येईल. म्हणजे नफा किती झालेला आहे अभिजितला? एकशे सोळा रुपये. खालील आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू चार सेंटीमीटर असेल तर आकृतीची परिमिती काढा.
आता या प्रत्येक चौरसाची बाजू चार सेंटीमीटर आहे. परिमिती काढण्यासाठी बाहेरील ज्या बाजू दिसतात त्यांच्या मापांची बेरीज करायची असते. मग या बाहेरील ज्या बाजू आहेत त्या किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. अशा प्रकारे बारा बाजू बाहेरील बाजूच आपल्याला दिसतात आणि प्रत्येक बाजूची से लांबी किती आहे? चार सेंटीमीटर. म्हणून बारा गुणिले जर चार केले आपण तर अठ्ठेचाळीस सेंटीमीटर ही या दिलेल्या आकृतीची परिमिती येईल. पर्याय एक. आठ चार सहा दोन शून्य नऊ या संख्या एकदाच वापरून सहा अंकी लहानात लहान संख्या तयार करा. या संख्यांचा वापर करून लहानात लहान संख्या तयार होईल. पर्याय क्रमांक एक, दोन लाख चार हजार सहाशे एकोणनव्वद. के बरोबर पाच, यम बरोबर तीन, तर पाच गुणिले के अधिक यमची किंमत आपल्याला काढायची आहे. के आणि यमच्या जागी आपण त्या किमती ठेवूया आणि मग सोडवूया. पाच गुणिले के अधिक यम, पाच गुणिले केची किंमत किती आहे? पाच आहे, अधिक यम किती आहे? तीन. पाच गुणिले पाच पंचवीस, अगोदर गुणाकार करायचा आणि अधिक तीन बरोबर अठ्ठावीस, म्हणजे उत्तर किती येईल आपलं? अठ्ठावीस. पर्याय क्रमांक एक. अठ्ठ्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी या संख्येतील आठच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता प्रथम या आठची आपण किंमत घेऊया. त्याची किंमत आहे आठच, कारण एकक स्थानी हा अंक आहे म्हणून. आता पॉईंट आठची आपण किंमत घेऊया. पॉईंट आठची किंमत येते शून्य पॉईंट आठ. आता यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे, म्हणजे आठमधून आपल्याला शून्य पॉईंट आठ यांची वजाबाकी म्हणजे फरक काढायचा आहे त्या दोन्हीमधला. दहामधून आठ गेले दोन राहिले, दिले परत सात, सात पॉईंट दोन येईल. पर्याय क्रमांक तीन. साडेतीन रुपये म्हणजे किती पैसे? एका रुपयामध्ये शंभर पैसे असतात, तर साडेतीन रुपयाचे तीनशे पन्नास पैसे होतात. बबनने सात रुपये किलोने पाच किलो बटाटे, दहा रुपये किलोने तीन किलो टमाटे आणि पंधरा रुपये किलोने तीन किलो वांगी घेऊन तो सर्व माल एकशे पन्नास रुपयांना विकला तर त्याला त्या व्यवहारात किती नफा अथवा तोटा झाला? आपण प्रथम त्याची खरेदी किंमत आपण काढूया. सात रुपये किलोने पाच किलो बटाटे घेतले त्यांनी, म्हणजे सात गुणिले पाच केले तर पस्तीस रुपयाचे त्यांनी बटाटे घेतले. त्यानंतर टोमॅटो दहा रुपये किलोने किती घेतलेले आहेत? तीन किलो. मग किती होतात त्यांचे? दहा गुणिले तीन बरोबर तीस रुपये. आता त्यांनी वांगी घेतलेले आहेत पंधरा रुपये किलोने तीन किलो वांगी, म्हणजे वांग्याचे किती रुपये झाले? पंधरा गुणिले तीन बरोबर पंचेचाळीस रुपये. म्हणजे त्याची खरेदी किंमत आता आपण काढूया, म्हणजेच यांची काय करूया? बेरीज करूया. पस्तीस, तीस आणि पंचेचाळीसची बेरीज केल्यानंतर आपल्याला खरेदी किंमत मिळते.
त्याची खरेदी किंमत झालेली आहे एकशे दहा रुपये आणि त्यांनी तो जो माल आहे तो किती रुपयांना विकला? एकशे पन्नास रुपयांना. मग त्याला नक्की काय झालं असेल? नफा. कारण एकशे पन्नास वजा एकशे दहा बरोबर चाळीस, म्हणजे चाळीस रुपये नफा बबनला झालेला आहे. चार. एका आयताची लांबी चौदा सेंटीमीटर व क्षेत्रफळ एकशे सव्वीस चौरस सेंटीमीटर असल्यास चौरसाची रुंदी किती आहे? इथं आपल्याला आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र या ठिकाणी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपण सोडवूया हे प्रत्यक्ष उदाहरण. आयताचे क्षेत्रफळ दिलेले आपल्याला एकशे सव्वीस, लांबी दिलेली आहे चौदा, काढायची आपल्याला रुंदी. म्हणून आता हे गुणिले चौदा इकडे जाऊन काय होईल? बरोबरच्या अलीकडे भागिले चौदा रुंदी. चौदाने जर एकशे सव्वीसला भागले तर रुंदी किती येईल? नऊ. चौदा नव्वे एकशे सव्वीस, म्हणजे रुंदी आली आपली नऊ सेंटीमीटर. पर्याय दोन. एक ते पन्नास संख्यामध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? एक ते पन्नास संख्यामध्ये एकूण पंधरा मूळ संख्या आहेत. अठराच्या सर्व विभाजकांचा गुणाकार किती? प्रथम आपण अठराचे सर्व विभाजक काय आहेत ते पाहू. अठराचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, सहा, नऊ आणि अठरा. यांचा गुणाकार आपल्याला विचारलेला आहे. यांचा जर गुणाकार आपण केला तर आपलं उत्तर येणार आहे पाच हजार आठशे बत्तीस. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक साठमध्ये आपल्याला फ्रॅक्शनची बेरीज करायची आहे. आपण सोडवूया हे उदाहरण. आता इथं आपल्याला विषम छेद दिसत आहे, म्हणजे समान छेद नाही, तर याला आपण समान करून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? छेदांचा लसावी काढावा लागेल. म्हणजे दोन, तीन आणि चार हे छेद आहेत, यांचा आपण लसावी काढूया. लसावी काढण्याच्या दोन पद्धती आहेत, त्यापैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही काढू शकता. बे एक बे, तीनला तीन, बे दोन चार. पुन्हा राहिले काय? तीन आणि दोन. तीनने भाग घालूया, तीन एके तीन, दोन तशाच तसं, पुन्हा दोनने घालूया, बे एक बे. म्हणजे या संख्या ज्या येतील त्यांचा गुणाकार म्हणजेच काय असतो? लसावी. म्हणून लसावी काय झाला? बारा झाला. आता आपल्याला छेद बारा करून घेण्यासाठी अंशाला आपण सहाने गुणले, म्हणून छेदाला सहाने गुणले, म्हणून अंशालाही सहाने गुणले. तसंच करायचे पुढे. आता आपल्याला इथं छेदाला चारने गुणावं लागेल, म्हणून अंशालाही चारने, आणि इथे आपल्याला तीनने गुणावं लागेल, म्हणून अंशालाही तीनने. अशा प्रकारे आपण छेद समान करून घेतला. सहा छेद बारा अधिक आठ छेद बारा अधिक नऊ छेद बारा. आता आपण अंशाची बेरीज करूया. छेद समान झालेला आहे. सहा अधिक आठ अधिक नऊ भागिले बारा बरोबर किती येईल बेरीज?
तेवीस, तेवीस छेद बारा. एक लिटर पेट्रोल एकोणऐंशी रुपये याप्रमाणे साडेतीन लिटर पेट्रोलची किंमत किती? साडेतीन लिटर म्हणजेच तीन पॉईंट पाच लिटर. तीन पॉईंट पाच लिटर गुणिले किती करायचं आहे आपल्याला? एकोणऐंशी, म्हणजेच तीन पॉईंट पाच गुणिले एकोणऐंशी जर आपण केलं तर काय येईल आपला गुणाकार? दोनशे शहात्तर पॉईंट पाच, म्हणजे एवढी किंमत होईल. मुद्दल साडेसहाशे, दर दहा रुपये आणि मुदत पाच वर्षे, तर सरळ व्याज किती? सरळ व्याजचं सूत्र लिहायचं आहे. सरळ व्याज बरोबर आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. मुद्दल आहे साडेसहाशे म्हणजे सहाशे पन्नास गुणिले दर आहे दहा रुपये आणि मुदत आहे पाच वर्ष भागिले शंभर. शून्य शून्य आपण कॅन्सल करूया. जे काही शिल्लक आहे त्यांचा गुणाकार करूया. पासष्ट गुणिले पाच बरोबर तीनशे पंचवीस. एक. शेजारील आकृती दुमडून घन बनवल्यास र हे अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध बाजूवरील पृष्ठावर कोणते अक्षर येईल? आता हे घन दुमडून जे प्रश्न आहेत अशा प्रकारच्या प्रश्नासाठी मी या चॅनेलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे पाठीमागे, ते तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये घन म्हणजेच डायसचे विरुद्ध बाजू आणि शेजारील बाजू कशी ओळखायची यावरील मी ट्रिक्स सांगितलेले आहेत. तर या ठिकाणी र हे अक्षरच्या पृष्ठाच्या विरुद्ध बाजूवरील अक्षर हे व असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक. घनाकृतीला किती पृष्ठे असतात? तर घनाकृतीला सहा पृष्ठे असतात. सत्त्याण्णव पॉईंट आठ मीटर अधिक एक हजार तीनशे अठ्ठावन्न पॉईंट सत्त्याण्णव मीटर यांची जर बेरीज केली तर आपल्याला बेरीज मिळते पर्याय क्रमांक तीनमधील एक हजार चारशे छप्पन्न पॉईंट सत्याहत्तर. तुम्ही बेरीज करून पाहू शकता. सहाशे रुपये किलोप्रमाणे दहा किलो काजू विकत घेऊन ते शंभर ग्रॅमच्या पाकिटात भरून प्रति पाकिट पंधरा रुपये नफा मिळाला तर काजूची प्रति पाकिट विक्री किंमत किती? प्रथम आपण दहा किलो काजूचे किती रुपये होतात ते अगोदर काढून घेऊया. सहाशे रुपये किलोप्रमाणे दहा किलो काजू विकत घेतले म्हणजे एक किलो काजूची किंमत किती आहे? सहाशे रुपये. एक किलोमध्ये किती ग्रॅम असतात? एक हजार ग्रॅम, म्हणजे एक हजार ग्रॅमला सहाशे रुपये आपल्याला लागतात. त्यांनी काय म्हटलेलं आहे? शंभर ग्रॅमच्या पाकिटात भरलेलं आहे, म्हणजे शंभर ग्रॅमचे पाकिटं आपण तयार केले. हजार ग्रॅमला जर सहाशे रुपये असेल तर शंभर ग्रॅमला किती रुपये? अशा प्रकारे तुम्ही सोडवू शकता. आता इथं तिरकस गुणाकार केला तर आपल्याला ॲन्सर येईल, म्हणजे सहाशे गुणिले शंभर भागिले एक हजार शून्य शून्य आपण कॅन्सल करूया. खालचे तीन शून्य कॅन्सल केले, वरचे तीन शून्य केले, राहिले काय? साठ. म्हणजे शंभर ग्रॅमची किंमत किती झाली? साठ रुपये. पण तिथं काय म्हटलेलं आहे पुढं? आपल्याला प्रति पाकिट पंधरा रुपये नफा मिळालेला आहे. मग एका शंभर ग्रॅमच्या पाकिटाला साठ रुपये, पंधरा रुपये नफा म्हणजेच किती रुपये झाले? पंच्याहत्तर रुपये. तर काजूची प्रति पाकिट विक्री किंमत किती? तर प्रति पाकिट विक्री किंमत किती असणार आहे? पंच्याहत्तर रुपये. पर्यायामध्ये आहे तीन पंच्याहत्तर रुपये. मोहितला एका परीक्षेत चारशे पन्नास गुण मिळाले. परीक्षेसाठी सहा पेपर असल्यास त्याला शेकडा किती गुण मिळाले? मोहितचे परीक्षेसाठी सहा पेपर आहेत. मग सहा पेपरचे मार्क किती झाले? प्रत्येक पेपर जर शंभर मार्काला धरला तर सहाशे मार्क होतात. म्हणजे एकूण गुण सहाशे गुणांचा पेपर आपला होत परीक्षा होती. मग त्याला मिळाले चारशे पन्नास, म्हणजे सहाशेला शंभर टक्के असतील तर चारशे पन्नास मार्कासाठी किती टक्के? अशा प्रकारे मांडणी केली असता आपल्याला लवकर उत्तर मिळते. अशी मांडणी करून तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजेच काय? चारशे पन्नास गुणिले शंभर भागिले सहाशे. शून्य शून्य आपण कॅन्सल करूया. राहिले काय? चारशे पन्नास भागिले सहा. सहाने जर आपण याला भागले, सहा सत्ते बेचाळीस, सहा पंचे तीस, म्हणजे पंच्याहत्तर टक्के गुण मोहितला मिळाले होते. खालीलपैकी कोणत्या संख्येस तीनने निशेष भाग जातो? तीनने निशेष भाग जाणारी संख्या पर्याय क्रमांक दोन मधील आहे. या संख्येला तीनने निशेष भाग जातो. यासाठी तीनची कसोटी आपण वापरायची आहे. तीनची कसोटी काय सांगते की संख्येतील अंकांची बेरीज जर तीनच्या पटीमध्ये असेल तर ती संख्येला पूर्ण तीनने निशेष भाग जातो. पुढील प्रश्न, एक गाडी पाच तासात एकशे ऐंशी किलोमीटर जाते तर तिचा वेग किती आहे? आता इथं आपल्याला अंतर आणि वेळ दिलेला आहे, त्यावरून आपल्याला काय काढायचं आहे? वेग काढायचा आहे. मग वेगाचं सूत्र काय आहे? वेग बरोबर अंतर भागिले वेळ. अंतर दिलेलं आहे आपल्याला एकशे ऐंशी किलोमीटर आणि वेळ दिलेला आहे तासामध्ये पाच तास. एकशे ऐंशीला जर पाचने भागले तर काय होईल? पाच त्रिक पंधरा, पाच सक तीस, म्हणजे वेग किती आहे? छत्तीस किलोमीटर पर आवर, म्हणजेच किलोमीटर पर तास. चार. नऊशे पंचवीस भागिले नऊ, पुढे चौकट दिले आहे, म्हणजे यांचा भागाकार किती येतो ते यामध्ये भागाकार व बाकी अनुक्रमे लिहा. आता यांचा भागाकार येतो एकशे दोन आणि बाकी येते सात, म्हणजे पर्याय क्रमांक एक. करून पाहायचं तुम्ही भागाकार. दहा वाजता घड्याळात होणारा कोन किती असतो? दहा वाजता घड्याळात होणारा कोन लघुकोन असेल. तीन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर गुणिले दोनशे चौदा यांचा गुणाकार करायचा आहे. यांचा जर गुणाकार आपण केला तर आपल्याला आन्सर मिळणार आहे सात लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव. पावणे सोळा डझन म्हणजे किती नग? तर पावणे सोळा डझन, पंधरा डझन आणि पाऊण डझन. पाऊण डझन्स म्हणजे काय? नऊ नग.
कारण बाराचे जर चार भाग केले त्यातला तिसरा भाग नऊ होतात, म्हणून पंधरा डझन आणि नऊ नग. मग पंधरा डझन म्हणजे किती? पंधरा गुणिले बारा. पंधरा गुणिले बारा यांचा गुणाकार केला तर एकशे ऐंशी आणि अधिक हे पाऊण नग म्हणजे नऊ, किती झाले? एकशे एकोणनव्वद नग, म्हणजे पावणे सोळा म्हणजे एकशे एकोणनव्वद नग. पुढील प्रश्नामध्ये या दोन संख्यांची वजाबाकी करायची आहे. ही वजाबाकी जर केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे पर्याय क्रमांक चारमधील पंच्याहत्तर लाख बावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी. पावणे आठ तास अधिक तीस मिनिटं म्हणजे किती? आता पावणे आठ तास म्हणजे किती मिनिट होतात ते अगोदर काढूया. पावणे आठ म्हणजेच किती? सात तास पंचेचाळीस मिनिटे. सात तास पंचेचाळीस मिनिट. आता सात तास म्हणजे किती? सात गुणिले साठ किती होतात? चारशे वीस मिनिटं. हे चारशे वीस मिनिट सात तासाचे, पुन्हा हे पंचेचाळीस आणि वरील तीस मिनिटे यांची बेरीज करायची आहे आपल्याला, म्हणजे किती होतात? चारशे पंच्याण्णव मिनिटे टोटल होतात. पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे आपण स्कॉलरशिप परीक्षेतील पेपर क्रमांक एक मराठी व गणित विषय सोडवलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सोडवूया इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षेचे पेपर क्रमांक दोन इंग्रजी व बुद्धिमत्ता.